मी yogesh_shikare आपलं Pawan Career Academy च्या YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. बघा, आज चालू घडामोडीचे एक विषय आपण पाहणार आहोत. तो विषय म्हणजे डॉक्टर या ठिकाणी नरेंद्र दाभोळकर यांचा अकरा वर्षानंतर त्यांच्या हत्येविषयीचा निकाल लागलेला आहे, त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर बघा, तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे कार्याध्यक्ष होते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची जे यांचा जो निकाल जो आहे तर अकरा मे दोन हजार चोवीस या दिवशी न्यायालयाने जाहीर केला की यांची हत्या कोणी केली होती आणि त्या संबंधित त्यांना शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रकरणामध्ये टोटल या ठिकाणी पाच आरोपी होते. ते पाच आरोपी कोण होते, यांची हत्या झाली कशी आणि कोणत्या ठिकाणी झालेली आहे, हे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे होते तर तो कायदा कशा प्रकारचा आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर याच्यामध्ये हे दोघं जण दिसतात आपल्याला. ह्या दोघं जणांनी यांची हत्या केली होती या ठिकाणी ते साबित झालेलं आहे आणि त्याविषयी त्यांना दोषी मानून विशेष न्यायाधीशांनी त्यांना काय केलेलं आहे तर जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आता जन्मठेपेची शिक्षा आणि विशेष म्हणजे त्यासोबत पाच लाखाचा दंडही या दोघांना सुनावण्यात आलेला आहे. आता जन्मठेपेची शिक्षा जी असते तर ती किती वर्षाची असते याच्यामध्ये भरपूर जणांचे मतभेद असतात, पण विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा जी आहे तर कमीत कमी चौदा वर्षाची असते, जास्तीत जास्त ती मरेपर्यंत असू शकते. अशा प्रकारचे या ठिकाणी कायद्याच्या म्हणजे राज्यघटनेमध्ये कलम त्रेपन्न नुसार ते ठरवण्यात आलेलं आहे. आता हे जे दोघं जण आहेत याच्यामध्ये सचिन अंदुरे आणि शरद कळसकर ह्या दोघांना दोषी मानून या ठिकाणी यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, इतर जे तीन आरोपी होते यांच्यावर सुद्धा ठपका ठेवण्यात आलेला होता की यांनी सुद्धा त्यामध्ये यांचा सहभाग हत्येमध्ये आहे. त्याच्यामध्ये कोण कोण होतं, डॉक्टर वीरेंद्र सिंह तावडे, त्यानंतर संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची सबळ पुराव्याअभावी या ठिकाणी मुक्तता करण्यात आलेली आहे. हे तिघ जण आहेत बघा, यांच्याविषयी सी बी आय असेल, त्याच्यानंतर आपली ए टी एस असेल, ह्यांना त्या ठिकाणी पुरावे सापडलेले नाही आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी ते निर्दोष मुक्तता त्या ठिकाणी त्यांची झालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तर हे जे नरेंद्र दाभोळकर आहे तर त्यांच्याविषयी त्यांचा जीवन परिचय कसा आहे तर ते आपण आजच्या लेक्चरमध्ये समजून घेणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये बघा यांचं संपूर्ण नाव कधी कधी आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये हे माहिती असायला पाहिजे की हे जे आहेत तर यांचं संपूर्ण नाव नरेंद्र अच्युत दाभोळकर असं होतं. त्यांचा जन्म जो आहे तर एक नोव्हेंबर एकोणावीसशे पंचेचाळीस सातारा जिल्ह्यातील माहुली या ठिकाणी झाला होता. यांचा मृत्यू वीस ऑगस्ट दोन हजार तेरा या दिवशी त्या म्हणजे जे दोघं जण होते त्यांनी मोटरसायकलवर येऊन यांना गोळीबार केला होता. यांच्या ठिकाणी यांचा पेशा जो आहे तर तो डॉक्टर म्हणजे वैद्यकीय हा होता. यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना एकोणावीसशे एकोणनव्वद या दिवशी केली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने यांचं जीवन परिचय थोडक्यामध्ये. अजून यांच्याविषयी थोडक्यात नरेंद्र दाभोळकर हे मराठी बुद्धिवादी, विज्ञानवादी, समाजसुधारक आणि सामाजिक कार्यकर्ते होते. अघोरी समाजातील ज्या अघोरी सामाजिक प्रथा व अंधश्रद्धा निर्मूलनासाठी त्यांनी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली होती. म्हणजे ते सुरुवातीला याच्यासोबत काम करत होते आणि त्यांनी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही संघटना इसवी सन एकोणावीसशे ब्याऐंशी साली श्याम मानव यांनी स्थापन केली होती. सुरुवातीला हे फक्त अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे त्या ठिकाणी सदस्य म्हणून काम करायचे. त्याच्या अंतर्गत यांनी त्या ठिकाणी, विद्यार्थी मित्रांनो आवाज येतो का बघा, कमेंट करा एकदा. चला ठीक आहे. तर अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही संघटना त्यांनी म्हणजेच श्याम मानव यांनी एकोणावीसशे ब्याऐंशी साली स्थापन केली होती. त्याच्यामध्ये हे सदस्य म्हणून काम करू लागले. त्यानंतर बघा यांनी वेगळं होऊन अठराशे एकोणनव्वद साली महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली आणि म्हणजे ही एक वेगळी संघटना त्यांनी सुरू केली. ही फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित होती. त्यानंतर या संघटनेचे ते स्वतः संस्थापक अध्यक्ष सुद्धा होते. परत बघूया विद्यार्थी मित्रांनो त्यांचं शिक्षण बघा. शिक्षण आणि छंद. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्तम कबड्डीपटू म्हणून त्यांना जगतामध्ये ते प्रसिद्ध होते. कबड्डीवर असलेले प्रसिद्ध पुस्तक त्यांनी काय केलं तर एकमेव पुस्तक त्यांनी लिहिलं होतं. कबड्डीतील योगदानासाठी त्यांनी त्यांना म्हणजे कबड्डीमध्ये त्यांनी जे योगदान दिलं होतं त्यामध्ये त्यांनी शिवछत्रपती पुरस्कारही त्यांना मिळाला होता. एकोणावीसशे सत्तर साली मिरज वैद्यकीय महाविद्यालयातून त्यांनी वैद्यकीय शाखे शाखेचे शिक्षण पूर्ण केले आणि सातारा या ठिकाणी वैद्यकीय व्यवसाय म्हणजे डॉक्टर त्या ठिकाणी त्यांनी व्यवसाय सुरू केलेला होता. त्यानंतर बघा त्यांचं सामाजिक कार्य कोणकोणते ते आपण पाहूयात. तर बाबा आढाव यांच्या एक गाव एक पाणवठा या चळवळीच्या दाभोलकर यांनी काय केलं होतं, सक्रिय सहभाग त्या ठिकाणी नोंदवला होता. आणि त्यानंतर श्याम मानव यांनी स्थापन केलेल्या आठ एकोणावीसशे ब्याऐंशी साली स्थापन केलेल्या अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे मध्ये त्यांनी काय केलं होतं, कार्य सुरू केलं होतं. त्याच्यानंतर याच्यातून बाहेर पडून त्यांनी स्वतःची एक म्हणजे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन केली आणि स्थापन केल्या केल्यानंतर साने गुरुजींनी सुद्धा स्थापन केलेल्या साधना या लोकप्रिय साप्ताहिकाचे ते डिसेंबर एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून मृत्यूपर्यंत संपादक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आता महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या ठिकाणी त्यांचा हा सिम्बॉल आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. चला व्यसनाला बदनाम करूयात हे त्यांचं ब्रीद वाक्य आहे. त्यानंतर बघा त्यांची हत्या कधी आणि कुठे झाली त्याविषयी थोडक्यात माहिती आपण. तर बघा वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी सकाळी सव्वा सातच्या सुमारात पुण्यातील ओंकारेश्वर मंदिराजवळील महर्षी विठ्ठल राम महर्षी विठ्ठल रामजी शिंदे या पुलावरती, हा जो पूल दिसतोय ह्या पुलावरती ते सकाळी सकाळी वॉकिंग करत असताना त्यांच्यावरती दोघा जणांनी म्हणजे मोटरसायकलवाल्या दोघांनी त्यांना थांबवले आणि अगदी जवळून त्यांना पिस्तुलावर पिस्तुलाने त्यांच्यावरती गोळ्या झाडल्या. त्याच्यामध्ये त्यांना दोन गोळ्या लागल्या होत्या. एक गोळी त्यांची डायरेक्ट भुवयाच्या भुवयापाशी लागल्यामुळं त्यांचा डायरेक्ट जागेवरतीच मृत्यू झाला आणि ती गोळी डायरेक्ट आतमधून आरपार पलीकडे गेलेली होती.
त्यानंतर बघा, या प्रकरणाचा तपास सुरुवातीला ए टी एसनं केला आणि ए टी एस सोबत पुणे शहरातील मुंबई पोलीस सुद्धा होते. आणि ए टी एसची स्थापना जी आहे तर महाराष्ट्रामध्ये एकोणावीसशे नव्वदमध्ये मुंबईचे तत्कालीन अतिरिक्त पोलीस आयुक्त अफ्ताब अहमद खान यांनी केली होती, ज्यांचं टोपण नाव ए ए खान या नावाने प्रसिद्ध होतं. आता पाठीमागं मुंबई पोलीसमध्ये हा एक प्रश्न विचारला होता की ए टी एसची स्थापना कोणी केलेली आहे, तर त्याचं उत्तर जे आहे तर ते तत्कालीन जे पोलीस आयुक्त होते अफ्ताब अहमद खान यांनी ते केलं होतं. आता या प्रकरणाचा तपास म्हणजे मुंबई ए टी एसनं तर सुरुवातीला केला. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबई महाराष्ट्रातील म्हणजे सव्वीस नोव्हेंबर आपण जो सव्वीस अकराचा हल्ला म्हणतो जो या ठिकाणी झाला होता बघा मुंबईमध्ये, त्या हल्ल्यामध्ये यांनी महत्त्वाचं काम या ठिकाणी के, केलं होतं. म्हणजे ज्या ठिकाणी जे लोक त्या ठिकाणी थांबले होते, म्हणजे या ठिकाणी मुक्कामाला जे लोक होते यांना सोडण्यासाठी यांनी मोहीम राबवली होती. ए टी एसचं सर्वात महत्त्वाचं काम ते आहे. एकोणावीसशे नव्वदमध्ये स्थापन झालेल्या झाल्यापासून ए टी एसच्या अधिकाऱ्यांनी आतापर्यंत तेवीस शौर्य पुरस्कार या ठिकाणी जिंकलेले आहेत. मुंबई पोलिसांच्या अधिकृत संकेतस्थळानुसार उपलब्ध झालेल्या माहितीनुसार ए टी एसची निर्मिती महाराष्ट्र सरकारने जी आर क्रमांक एस ए एस दहा तीन पंधरा एस बी चार दिनांक आठ जुलै दोन हजार चार द्वारे केलेली होती अशी माहिती आहे. पण मुळात तुम्हाला अगोदर ज्याप्रमाणे माहिती सांगितली की तेव्हापासून म्हणजे एकोणावीसशे नव्वद पासून त्याची स्थापना झालेली आहे. पण जी आरनुसार ही माहिती असल्यामुळे आपल्याला हीच अधिकृत धरावी लागेल आता. त्यानंतर बघा, ही जी ए टी एस आहे तर ही कार्य कशी करते त्याविषयी माहिती बघा. विविध अज्ञात दहशतवादी गट, माफिया तसेच अन्य संघटित गुन्हेगारी यंत्रणा तसेच बनावट चलन आणि अंमली पदार्थाच्या तस्करीची माहिती गोळा करणे, त्यांच्यावर माग ठेवणे आणि त्यांच्या कारवाया हाणून पाडणे हे सर्वात महत्त्वाचं मुंबई ए टी एसचं काम आहे. तर याच्याविषयी बघा, हा जे ए टी एसचा व्यक्ती दिसते तुम्हाला, हा व्यक्ती म्हणजे त्यांचा युनिफॉर्म आहे. त्यानंतर या प्रकरणाचा तपास म्हणजे नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येविषयीचा तपास जो आहे तर दोन हजार चौदा जून महिन्यामध्ये केंद्रीय अन्वेषण विभागाकडे म्हणजे सी बी आयकडे सोपवण्यात आला. सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन यांच्याकडे तो सोपवण्यात आला. सी बी आयची स्थापना मित्रांनो एक एप्रिल एकोणावीसशे त्रेसष्ट रोजी झालेली आहे आणि तिचं मुख्यालय जे आहे तर नवी दिल्ली या ठिकाणी, हे सुद्धा आपल्याला महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघा, या म्हणजे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येप्रकरणी आरोपी जो आहेत सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोघांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये वीरेंद्र तावडे, ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांना निर्दोष ठरवलं. अंदुरे आणि कळसकर यांना जन्मठेपेची शिक्षा आणि प्रत्येकी पाच लाख रुपयाचा दंड सुनावण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता हे जे बघा, ही जी तुम्हाला गन दिसते, ह्या गननं म्हणजे पिस्तूलने या ठिकाणी यांचा वध करण्यात आला होता. दाभोळकर यांच्या हत्ये प्रकरणातील जो पिस-, पिस्तूल आहे तर त्याला शोधण्यासाठी आतापर्यंत सीबीआयने खर्च केले बघा साडेसात कोटी रुपये खर्च केले होते त्याला शोधण्यासाठी, इतका त्या ठिकाणी त्यांना खर्च आला होता.
त्यानंतर आता आपण सर्वात महत्त्वाचं की नरेंद्र दाभोलकर ज्या गोष्टीसाठी काम करत होते तो कायदा काय आहे आणि तो कायदा कधी पास झाला त्याविषयी आपण माहिती घेऊयात. बघा, नरेंद्र दाभोलकर यांनी आयुष्यभर ज्याच्यासाठी प्रयत्न केले त्या कायद्याबद्दल बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एक ठिकाणी बाहुली दिलेली आहे आणि ह्या बाहुलीमध्ये वेगवेगळ्या तुम्हाला पिना लावलेल्या दिसतील. असं म्हणतात विद्यार्थी मित्रांनो की एखाद्या एक बाहुलीला जर एखाद्या व्यक्तीचा केस वगैरे काही जर लावला आणि त्याला जर सुया जर टोचल्या तर त्या व्यक्तीला समोरच्यांना त्याचा त्रास होतो, पण प्रत्यक्षात असं काही नाही हे या ठिकाणी नरेंद्र दाभोलकर यांनी पटवून देण्याचा प्रयत्न केला होता. आता हा जो कायदा आहे तर या कायद्याविषयी म्हणजे प्रयत्न केले, तो कायदा कधी अस्तित्वात आला तर त्यांच्या हत्येनंतर लगेच म्हणजे वीस तारखेला त्या ठिकाणी त्यांच्या हत्या झाली आणि चोवीस तारखेला सरकारने अध्यादेश काढलेला आहे. या कायद्याचं संपूर्ण नाव जे आपल्याला माहिती असायला पाहिजे ते नाव बघा, महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्यासाठी त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम दोन हजार तेरा असे या कायद्याचं संपूर्ण नाव आहे. जो कायदा अस्तित्वात आणण्यासाठी दाभोळकर यांनी जीवनभर प्रयत्न केले होते आणि जे प्रयत्न ते त्यांच्या हत्येनंतर यशस्वी झाले. फक्त चारच दिवसानंतर त्या ठिकाणी त्यांचा अध्यादेश काढण्यात आला. याविषयी बघा इथं वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली आणि चोवीस ऑगस्ट दोन हजार तेराला महाराष्ट्र सरकारने याविषयी अध्यादेश काढला. दोन हजार तेरा डिसेंबरच्या डिसेंबरच्या नागपूर अधिवेशनामध्ये हे विधेयक मांडण्यात आलं. विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये दोन्ही ठिकाणी हे संमत करण्यात आलं आणि त्याचं कायद्यात रूपांतर झालं. अशा प्रकारचा कायदा करणारं हे महाराष्ट्र पहिलं राज्य त्या ठिकाणी ठरलं होतं. त्यानंतर बघा या कायद्यानुसार कोणकोणत्या गोष्टी ज्या आहेत तर त्या गुन्हा ठरू शकतात त्याविषयी बघूयात. बघा, भूत उतरण्याच्या बहाण्याने एखाद्या व्यक्तीला दोराने किंवा साखळीने बांधून मारहाण करणे, त्यानंतर काठीने वा चाबकाने मारणे, त्यानंतर त्या व्यक्तीला पादत्राने भिजवलेले पाणी प्यायला लावणे म्हणजे बळजबरी करणे तिला पिण्यासाठी. त्यानंतर बघा याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी अजून येऊ शकतात तर मिरचीची धुरी देणे, एखाद्या व्यक्तीला छताला टांगणे, दोराने वा केसाने बांधलेल्या वा तिचे केस उपटणे अशा प्रकारचे यामध्ये म्हणजे कायद्यानुसार गुन्हा ठरू शकतात. त्यानंतर अजून शरीरावर तापलेल्या वस्तूचे चटके देऊन त्यांना इजा पोहोचवणे, उघड्यावर लैंगिक कृत्य करण्याला जबरदस्ती करणे, एखाद्या व्यक्तीवर अमानुष कृत्य करणे, एखाद्या व्यक्तीच्या तोंडात जबरदस्तीने मूत्र वा विष्ठा घालणे यासारख्या कोणत्याही कृत्य जर असतील तर या कायद्यानुसार त्या गुन्हा ठरू शकतात. त्यानंतर मग अजून याच्यामध्ये कुत्रा, साप, विंचू चावल्यानंतर एखाद्या व्यक्तीला उपचार जर घ्यायचा असेल तर सरकारी उपचार असेल किंवा हॉस्पिटलचे जे उप-, उपचार जर असतील तर त्याला रोखून त्या व्यक्तीला तंत्रमंत्र, गंडेदोरे यासारखे उपचार देण्यासाठी भाग पाडणे, बोटाने शस्त्रक्रिया करून दाखवतो असा दावा करणे किंवा गर्भवती स्त्रीच्या गर्भाचे लिंग बदल करण्याचा दावा करणे ह्या सर्व गोष्टी या कायद्यानुसार गुन्हा ठरतात.
त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, स्वतः अलौकिक शक्ती असल्याचा दावा करणे किंवा कोणाचा अवतार असल्याचा वा स्वतःचा आत्मा पवित्र असल्याचं भासवणे याच्या नादी लागलेल्या व्यक्तीला पुनर्जन्माची तू माझी पत्नी, पती, प्रेयसी, प्रियकर असल्याचं सांगून लैंगिक संबंध ठेवणे अशा प्रकारचे सर्व गुन्हे या कायद्यानुसार गुन्हा ठरू शकतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, मूल न होणाऱ्या स्त्रीला अलौकिक शक्तीद्वारे मूल होण्याचं आश्वासन देणे, तिच्याशी लैंगिक संबंध ठेवणे, एखाद्या मानसिक विकलांग व्यक्तीमध्ये अमानवी शक्ती असल्याचं भासून त्याद्वारे इतरांची लुबाडणूक करणे ह्या सर्व गोष्टी यामध्ये येतात. जारण मरण करणी वा चेटून असल्याच्या नावाखाली एखाद्या व्यक्तीला मारहाण करणं, तिची नग्नावस्थेत धिंड काढणं किंवा तिच्याशी तिच्या रोजच्या व्यवहारावर बंदी घालणं हे सर्वच्या सर्व या कायद्यानुसार गुन्हे ठरतात. जर समजा एखाद्या व्यक्तीनं गुन्हा जर केला तर त्याला शिक्षेची तरतूद आपल्या कायद्यामध्ये केलेली आहे आणि त्या कायद्यानुसार या ठिकाणी दखलपात्र गुन्हा आणि अजामीनपात्र गुन्हा ठरतो. या कायद्यानुसार गुन्हा सिद्ध झाल्यास त्या व्यक्तीला सहा महिने ते सात वर्षाचा कारावास आणि पाच ते पन्नास हजाराचा दंड होऊ शकतो. अशा पद्धतीने ही जी माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती, हा कायदा काय आहे याविषयी आपण माहिती बघितली. जर विद्यार्थी मित्रांनो ही माहिती जर तुम्हाला जर आवडली असेल नक्की या ठिकाणी शेअर करा, नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना पाठवायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण पुन्हा नवीन माहितीसह याच ठिकाणी. धन्यवाद.